जय महाराष्ट्र आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचं कारण आम्ही आतापर्यंत महिन्यात महिन्यापासून निवडणुका जाहीर झाल्या त्यापासून आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर आघाडीची बोलणी करत होतो आत्तापर्यंत तुमच्या लोक सगळ्यांच्या मनामध्ये शंका होती की अजून ह्याचं काय चाललंय अजून हे डिक्लेरेशन का करत नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जर पाहिलं तर आमचे उपजिल्हाप्रमुख नितीनराव सावंत आणि सुधाव भाऊ घाडे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांची चर्चा चालू होती जी प्रदेशमध्ये परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ते चालू होतं तेच आज तिथे कोकणीमध्ये करणारा त्यांचा दे मानस होता परंतु हे सगळं करत असताना कोकणीमध्ये आमच्याबरोबर ज्या काही कमिटमेंट त्यांनी केल्या म्हणजे एकतीस नगरसेवकांमध्ये एक अध्यक्ष एकतीस नगरसेवक याच्यामध्ये आम्हाला आम्ही त्यांच्याकडं कमीत कमी दहा कमी ते बारा सीट मागितल्या हो होत्या तर त्यांनी त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा आठ सीट दिल्या आणि असं करत असताना आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला दहावरून आठवर आणलं आठवरून पाचवर आणलं पाच वरून तीनवर आणलं पण ज्या आणलं इतकंच आम्हाला कळलं पण त्याच्या पुढे जाऊन जर आम्ही पाहिलं तर आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या अपोजिट त्यांनी त्यांचा भरला आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला आघाडी हे आम्ही त्यांना सांगितलं मग त्यासाठी आज दोन तीन दिवस आमचा तोच घडून चालू होता की त्यांचं नेतृत्व आहे की आम्हाला आमच्या खालच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलेलं आहे की आम्ही तुमच्या विरोधात फॉर्म भरले आता हा झाला त्यांचा विषय पण कुणीही नेता आपल्या खालच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कोणाच्या सीट बद्दल चर्चा करू शकत नाही हे तुम्हाला ना ना आम्हाला सगळ्यांना माहीत आहे जसं आमच्या इथे पण आम्हाला कोणाला उमेदवार द्यायचे तो आमच्या त्या विभागातल्या कार्यकर्त्याला पण माहिती असतात त्याच्यानंतर मग तो शहर प्रमुखाकडे येतो शहर प्रमुख आमच्या आम्ही तालुका प्रमुख आमच्यावरती म्हणून आम्ही येऊन ते विचारविन्यू करवतो असं अचानकपणे वरच्या माणसाला माहीत नाही अशा उमेदवाराचा प्रश्न आमच्याकडे नव्हता परंतु त्यांनी थोडक्यात सांगण्यात झालं तर राष्ट्रपतींनी आमची दिशाभूल केली की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी विश्वासात न घेता आम्हाला गृहित धरलं आणि गृहित धरलं काय असतं त्याचं खली आज तुम्हाला आम्हाला तुम्हाला आमच्या समोरात येऊन आम्हाला खोलावं वाटतंय की बाबा रे हे सगळं कुठंतरी आम्हाला ह्या लोकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला कुठेही किंमत न देता अगदी काही गोष्टी चुकीच्या बोलल्या जातील माझ्याकडून पण ते होऊ नये मी संयम पाळण्याचा प्रयत्न करतोय परंतु हितगिरतीत न पकडता आम्ही आमच्याकडून हे जातील कुठे कारण त्यांचा गोड हे समज आमच्या बाबतीत झाला की आम्हाला आमच्या प्रमुखांचा आदेश आहे की शिंदेगड आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आपल्याला युती आघाडी करायची नाही आणि म्हणून ह्या लोकांनी आमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळे त्यांनी आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला की जाऊन जातील कुठे पण त्याला हे माहीत नाही आहे की तुम्ही आम्हाला नगरसेवकांच्या नगर बाबतीत दिशाभूल केली पण तुमच्याकडे सगळ्यात मोठं जर पाहिलं सगळ्यात मोठी निवडणूक तुमची सगळ्यात मोठी तुम्हाला जर काय तुमच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आणि मग अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा प्रश्न आमच्या हातात राहतो हा काय आम्ही तुमच्या हातात दिलेला नाही आणि जरी त्यांना असं वाटलं की बाबा ते आम्हाला आठशे देत होते पाच देत होते आम्ही पाचला पण समाधानी होतो तीनला पण होतो पण तरी तिथेही आपली दिशाभूल झाली होऊन सुद्धा आम्ही खचलो नाही आम्ही शेवटच्या दोन तासामध्ये फॉर्म भरायच्या आमच्याकडे पाच उमेदवारांचे फॉर्म आले होते पण आम्ही तेवढ्या काळामध्ये आम्ही बारा फॉर्म भरले म्हणजे आमच्याकडे बारा उमेदवार आहेत म्हणजे बारा ठिकाणी त्यांना आम्ही दाखवून दिलं की बारा ठिकाणी आम्ही तुमच्या विरोधात लढलो तर तुमचं काय होईल ह्या इथपर्यंत आम्ही आज आलेलो आणि हे आतापर्यंत दोन असेल असेल जे काय मांडण्याचा प्रयत्न केला बरोबर नसेल पण त्याच्या काही अंशी आणि त्याला अनुसरून मला सांगावं असं वाटतं की कुठेही आमच्या पदाधिकाऱ्यांना अपदाधिकाऱ्यांनी आता तो कोणाला केला नाही कुठेही कोणावर समोर बाईट दिली नाही की बाबा आमचं आणि राष्ट्रवादीचं असं झालंय पण एवढं सगळं होत असताना त्यांनाही अजून सुचत नाही की आमच्याशी बोलावं बसावं तर ते काय आमच्याशी बसायला आलेले नाही तर आम्ही आज यांना पण उपजिल्हा प्रमुखांना पण इथं बोलवलं की त्यांच्याकडून पण तुम्हाला काय घडामोडी घडल्यात काय घडणार आहे आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या पण आतापर्यंत तालुका म्हणून किंवा शहराचा विषय विषय म्हणून खोकोली शहराची निवडणूक म्हणून मला जो काय आज इथलं बघण्यासाठी सांगितलं होतं तर त्याप्रमाणे मी आतापर्यंत बघितलं इथून पुढेही म्हणून आणि जे अकरा उद्या त्यांना आम्ही एकला भूमिकेमध्ये आम्ही आमची आमच्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जाऊ आम्हाला विधानसभेमध्ये साडेआठ हजार मतं पडली त्यावेळेला आमच्या सोबत कोणीच नव्हतं महाविकास आघाडी होती पण त्याच्यात तुम्हाला सगळं माहिती आहे की महाविकास आघाडी कशी होती त्यामुळे त्यावेळेला जो काय पैशाचा बाजार झाला तर काय जो काय आर्थिक घोटाळे झाले त्याच्यामध्ये कोण कोण कशा कशामध्ये वाहून गेला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे पण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक हा जागेवर थांबला आणि जागेवर थांबल्याचं तुम्ही पाहिलं असेल की एवढे पैसे वाटून सुद्धा ते अकरा हजार गेले एवढे पैसे वाटून सुद्धा ते पंधरा गेले पण आमच्याकडे काही का, का गोष्टी कमी असताना सुद्धा साडेआठ हजार मत ही निव्वळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे ह्या ही गणित ही गणित जर पाहिली तर साडेआठ हजाराचं मताधिके पाहिलं तर हे आम्ही कोणाला एका घरी बसवण्याचं काम त्या मताधिकेतून नक्की करू ह्याच्यामुळे आम्ही काय चर्चा केली की आपल्याला त्या वर्षामधून काय करायचं आहे की आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये आमचा निर्णय करू का तर आता त्यांना पण शंक प्रश्नामध्ये राहू द्या त्यांना पण थोडा डोक्यामध्ये त्यांच्या मुंग्या येऊ द्या कि का तो भल्या भल्या कि ने की बाबा यात काही नक्की निर्णय काय घेणार आहेत तर तुम्ही आम्हाला इथून पुढे याच्या आधी गृहित धरलं इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहित धरू नका आम्ही भल्या भल्याला तुम्ही जी स्वप्न पाहिली ती स्वप्न धुळीस पाठवण्याची काम धुळीस मिळवण्याचं काम आमचा शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी तुम्हाला या बाईकच्या माध्यमातून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र